Hello everyone, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि श्रावण महिन्यातला पहिला श्र पहिला सोमवार सुरू झालेला आहे. तर सगळ्यात अगोदर पहिल्या श्रावण सोमवाराच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, कालची पूजा होती, दीप दीप अमावस्या होती, तर तेव्हा मी पूजा वगैरे मांडलेली होती. तर मग सगळ्यात अगोदर मी काय केलं, ती पूजा पूर्ण उचलून घेत आहे. म्हणजे मला पलीकडे पण पूजा करायची आहे, सो त्यामुळं त्या त्या अगोदर वाटलं मला हे अगोदर पूजा काढून घ्यावी आणि नंतर पलीकडच्या पूजेला सुरुवात करावी. तर बघा, फायनली फुलं वगैरे दिवे सगळे काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये आणि नंतर सगळ्या फुलांच्या पाकळ्या वगैरे एका पिशवीमध्ये जमा करून ठेवते, म्हणजे नंतर ते वाहून देता येते पाण्यामध्ये. त्यामुळे असं जमा करून ठेवते मी. अगरबत्तीचा अगरबत्तीचं ते पडलेलं, नंतर काड्या वगैरे असे फुलं देवांचे, तर ते आम्ही पाण्यामध्ये वाहून देतो, असं वेस्ट करत नाहीत दुसरीकडे, म्हणजे टाकत नाहीत कचऱ्यामध्ये किंवा असं. तर बघा, सगळ्यात अगोदर पूर्ण पाकळ्या वगैरे टिश्यू पेपरने मी जमा करून घेतलेले आहेत आणि नंतर त्या पिशवीमध्ये भरून घेत आहे. तर मग नंतर कसं एकदा राहिली की पूजा राहून जाते, कंटाळा येतो, त्यामुळे सगळ्यात अगोदर मी पूजेलाच लागलेली आहे. नंतर बघा, ते झालं भरायचं माझं, क क्लीन केलं तिथलं सगळं आणि त्या चौरंगावर जेवढं सामान होतं अगोदर तेवढं ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर मग पलीकडे पूजेला सुरुवात केलेली आहे मी, आपली रेग्युलरची पूजा. तर माझ्याकडे काही महादेवाची पिंड वगैरे नाही आहे अजून तरी, मग नॉर्मलच पूजा होणार आहे माझी, म्हणजे दररोजची जशी असते तशी, फक्त आज बेल वगैरे आहे, सो त्यामुळे फ्रेश आणि मस्त वाटणार आहे पूजेला सुद्धा. तर चला आता मी करून घेते पूजा.
तर बघा आज मस्त बेल वगैरे फुलं मस्त पूजा झालेली आहे माझी सकाळी सकाळी सगळ्यात अगोदर. बघा मस्त सकाळी सकाळी पूजा केल्यावर खरंच खूप फ्रेश वाटते. आणि त्यातली त्यात आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे, तर बघा कसलं मस्त भारी वाटते. आणि बघा तुळशीची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे मी. तुळशीला पण बेल वाहिलेला आहे, असं इकडे साईडला ठेवलाय बघा. आणि माझ्याकडे महादेवाची मूर्ती वगैरे नाहीये, पिंड नाहीये माझ्याकडे, पण तरी पण मी बेल वाहिलेला आहे सगळ्या देवांना. माझ्याकडे होती ॲक्च्युली महादेवाची पिंड होती, पण ती वेदांतकडनं फुटली होती. तर आता मला परत आणायची आहे बाहेर गेल्यावर, म्हणजे देवाच्या ठिकाणी गेल्यावर. सो आता बघू, आता ह्या महिन्यामध्ये आणणार आहे, केव्हा मिळेल वेळ बघू. सो चला आता देवपूजा वगैरे तर सगळं झालेलं आहे, आता वेदांतला उठवते आणि त्याचा आवरते. तर बघा मग अशी वेदांतला सोडून येण्याच्या अगोदर हे क्लीन करून ठेवलेले आहेत दिवे आणि हे ताट, म्हणजे कसं नाहीतर डाग पडतात त्याच्यावर तसेला तसे, त्यामुळे. आणि इकडे रात्री शेंगदाणे आणले होते, आता सामान भरायचं आहे आम्हाला दोन चार दिवसामध्ये, पण म मध्येच कूट संपलं आणि मग एक किलो आणावं लागले तोपर्यंत. बघा तोपर्यंत आणलेले आहेत, आता आज भाजून ठेवते आणि कूट करून. आणि इकडे मोहरी ठेवलेली आहे, धुतलेली आहे, आता याला निवडावं लागेल आणि निवडून पुन्हा आपल्या रोजच्या वा वापरण्याच्या डब्यामध्ये भरून ठेवावं लागेल. सो हे काम आहे कधी होईल आणि कधी नाही कधी नाही की माहिती नाही. चार पाच दिवस झाला अशीच लोळती इकडे तिकडे, करून ठेवावं लागेल त्याला पण. तर वेदांतला सोडून आले आणि फराळ केला मी. आता बाकीचे सगळे कामं तर आवरून झालेले आहेत, कपडे झाले, भांडे भांडे ते सगळं झालेलं आहे. आता निवांत आता निवांत आहे, पण आता मला व्हिडिओ एडिट करायचे दोन एक दोन राहिलेत माझे, कारण काल संडे होता त्यामुळे करणं झालेले नाहीत. सो चला आता करून घेते आणि भरपूर वेळ लागतो एडिटिंग करायला. आता वेदांत येऊपर्यंत माझे सगळे व्हिडिओ करून घेते, नाहीतर तो आल्याच्या नंतर करूच देत नाही, त्याचंच बघावं लागते. सो चला करून घेते. तर बघा कसला भयानक पाऊस आलेला आहे आणि हवा सुटली आहे जास्त, पाऊस कमी, पाऊस पण भरपूर आहे पण हवा पण भरपूर आहे. बघा पूर्ण दारामध्ये आता चिकचिक होतीये, आभाळ पण खूप आलेला आहे बघा आणि पाऊस पूर्ण फिरतोय असं हवा असल्यामुळं पूर्ण बघा. आणि सकाळपासून खूप गरमी होत होती, आ, तर त्यामुळे आता पाऊस पण भरपूर होणार मे बी. चला आता मला स्वयंपाक करायचा आहे, एखाद्या वेळेस लाईट पण जाऊ शकते, त्यामुळे करून घेते पटकन. तर आता कुकर लावून घेत आहे बघा मी, मुगाच्या डाळीचं वरण आणि राईस बनवत आहे आणि नंतर पीठ मळून पण घ्यायचं आहे मला. कुकर लावते आणि नंतर पीठ मळायला घेते. मीठ टाकले, एकदा हलवून घेते छान.
कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकते, जास्त टाकण्याची गरज नाही कारण गॅस स्लो असतो, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. हे दोन्ही शिजेपर्यंत आता बाकीचे काम आवरून घेते मी, म्हणजे जसं की चपात्या आणि मेथीची भाजी करून घेते, तोपर्यंत हे पण होते. नंतर सगळ्यात शेवटी तडका मारता येतो मग वरणाला. गॅसवरती खूप गोंधळ झालाय आज, भांडे भरपूर आहेत. तर चला फायनली ठेवलं. इकडे मेथीची भाजी धुवून ठेवलेली आहे बघा, पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. तर धुवून ठेवलं म्हणजे कसं करण्याच्या वेळेपर्यंत थोडंसं पाणी निथळून जातं, सो त्यासाठी चला आता पीठ मळून घेते. यामध्ये मी मगाशी पापडी तळली होती म्हणजे उपवासाची, तर ती आहे, कारण ह्यामध्ये मला पीठ मळायचं आहे, त्यामुळे आता ही कढई रिकामी करून घेते. जास्त नाही शिल्लक राहिली, एकच राहिलेली आहे. तर बघा आता मी मेथीची भाजी कट करून घेत आहे, म्हणजे कसं बारीक होत बारीक होती आणि असा गुत्ता झाल्यासारखा होत नाही पुन्हा खाता वेळेस. तर नाही जर कट केली तर असं खूप त्याला हलवत बसावं लागते आणि सुट्टी सुट्टी होत नाही खाता वेळेस. तर त्यामुळं काय करते, कट करून घेते बारीक, म्हणजे सेपरेट सेपरेट खायला सोपं जातं जरा. त्यासाठी बघा वरण भात, मेथीची भाजी आणि चपाती. वरण आहे त्यामुळे मग भाजी सुकीच करते. तर बघा फायनली कट करून झालेली आहे सगळी भाजी. बघा मेथीची भाजी पण झालेली आहे, दिसताना एवढी मोठी दिसत होती आणि किती झाली आता बघा, आणि असे सेपरेट सेपरेट झालेले आहे बघा. तर त्यामुळे कट केलेली चांगली. चपात्या सुद्धा झालेल्या आहेत माझ्या बघा. आता फक्त इकडे कुकर चालू आहे, आता कुकर झालं की काढते आणि वरणाला फोडणी टाकते. हे आले की चहा होईल अजून आमचा एकदा. तर चला करून घेते. पसारा केलेला कोण आवरणार आहे वेदांत आता? मी का? आवर पटकन. तर बघा वेदांतने आणि वेदांतच्या फ्रेंडने दोघांनी मिळून कसला पसारा करून ठेवलाय घरामध्ये. थकून गेलास मग कमी खेळायचं की जरा. काय झालं? <laughs> राहू दे मी आवरते, नको आवरू तू. हम्म हो होईल ना बाळा जेवायला, होईल, थांब थोडंसं का नाही अजून. तर बघा मी चहा ठेवलेला होता आणि इकडे भेंडी कट करत होते आणि चहा मस्त उकाळला, मग नंतर ह्यांनी ओतून घेतलेला आहे कारण मी भेंडी कट करत होते त्यासाठी. बघा किती लांब आहे ते शेंगा.
हम्म. कुठे येतोस का?
अहो मी येईल तिकडं, माझा पण तिकडंच घ्या. खराब झाला म्हणला शेंगा तर कुठं झाला तो? चांगला आहे. आणि ह्या समोरच्या डब्यामध्ये बघा, त्यामध्ये भेंडी कट करून ठेवलेली आहे उद्यासाठी आणि नंतर मुळा पण काढून ठेवलेला आहे बाहेर फ्रीजमधून. तर नंतर चहा चालू आहे आमचा बघा. आणि नंतर वरण करायला घेतलेलं आहे मी. तर टोमॅटो, कढीपत्ता वगैरे टाकून फक्त तडका दिलेला आहे, लसूण वगैरे टाकलेला नाही, साधा सिंपलच वरण करणार आहे मी बघा. आणि इकडे भात पण रेडी झालेला आहे मस्त. तर फायनली बघा फोडणी टाकली आणि सगळ्यात शेवटी टाकत आहे मीठ. मीठ टाकून एकदा छान हलवून घेते आणि बॉईल करून घेते. झालं रे बाळा, झालं, थांब दोन मिनिटं, असं करू नको मग, थांब.
हात धुवून ये जा, जेवायचं नाही का?
हाय का नाही? त्याच्यामुळेच तुझं तसं चालू आहे. खेळून खेळून थकलास ना मग आता श्रेयसच्या घरी.
तिकडे गेलतास नाही?
मी नव्हते हो, तेच गेलता आत्ता त्यांच्यासोबत.
होय, ते आलते काय?
हां
मग हे नेत नाही का बेल?
माझ्या लक्षात नाही हो. पाणी पण गेलंय, मला भांडे धुवायचे होते. छान दिसायलंय तर साधं सिंपल वरण. चलो तर चला, सगळ्यात अगोदर वेदांतला दिलेला आहे जेवायला. टोमॅटो भरपूर लागतं वेदांतला, हो ना वेदांत? चल खाऊन घे पटकन, थंड होऊ द्या. आता सगळ्यात शेवटी दूध ठेवायला आहे तापायला. किचन राहिलेलं आहे क्लीन करायचं आणि भांडे राहिलेले आहेत. जस्ट आमचं जेवण झालं, भांडे होईपर्यंत म्हटलं दूध गरम होईल आणि नंतर मग किचन साफ करून घेते. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care, thanks for watching. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.